आधारे आपल्याला भूमी अभिलेख मधून नऊ तीन नऊ चार अं, मोजणी नकाशा, पक्का बुक, शेती पुस्तक एवढे कागदपत्र.
हो. हो. हो.
हे आपल्याला एकोणीसशे एकावन्नची जनगणना आणि हे आहे आपलं अं, खासरा.
हो.
आणि याच्यात महत्वाचा पॉईंट आहे सर की प्रत्येक जण काय गैरसमज करायले की जनगणना आणि खासऱ्याला जर अं, मराठा नोंद आली, संपला, आपण कुणबी नाही. हेच चुकायले, कारण खासरा आणि हे मूळ कागदपत्र आहे, इथून खरी सुरुवात आहे.
बरं. हो.
त्याच्यासाठी आपल्याला सर्वे नंबर माहित पाहिजे. सर्वे नंबर आपल्याला भेटतो भूमी अभिलेखमध्ये याच्यामधून.
हो. हो.
तर हे मूळ आहे, म्हणून हे दाखल करणं अतिशय महत्वाचं.
हो.
कालच आपले गायकवाड सर आहेत, सेवा संघाचे सचिव आपले, त्यांनी प्रामाणिकपणे कबूल केलं की आपल्यासारखे सुशिक्षित माणसं भरणत तर गावखेड्यातले लोक तर कसे भरणार.
हो. हो. हो.
म्हणून हे याच्यासाठी भरायला होतो आम्ही की सगळ्या आपल्या समस्त मराठा कुणबी बांधवांना आव्हान आहे की आजही जरांगे पाटील प्रत्येकाला म्हणतायत की खासरा काढून घ्या, भूमी अभिलेखचे कागद काढून घ्या, जनगणना काढून घ्या आणि याच्यात नोंद नाही आली म्हणून नाराज होऊ नका, कारण तेहतीस चौतीस मध्ये नोंद आहे आपली, तिथं आपली नोंद मिळू शकते, जन्म मृत्यू कागदपत्रावर नोंद मिळू शकते. आज मी मुद्दाम सखारामजीकडे खास करून आलो मुद्दाम, कारण एक सामाजिक चेहरा आहे, नावाजलेलं नाव आहे, यांच्याकडे बघून आपले समस्त बांधव चळवळीतील असे गावखेड्यातील काढतील. आणि पुन्हा एक महत्वाची सूचना अशी आहे की जरी आमची कुणबी नोंद नाही आली तर आम्ही मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीतर्फे खंबीर आहोत आपल्याला संमतीपत्र द्यायला, शपथपत्र द्यायला. आणि एक आम्ही एक ठाम केलंय की सखारामजीला शपथपत्र मिळवून द्यायचं म्हणजे द्यायचंच, मग आणि हो त्याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. आणि सर्वांना आव्हान आहे की आपण या भेटा, सखारामजी एका मिनिटात बोलतील, आव्हान करतील आणि शेवटी आपण बंद करूया. सर बोला.
तर नमस्कार बांधवांनो, आज अ, परभणी जिल्ह्यामध्ये जो आपण आरक्षणाचा लढा गेल्या चाळीस वर्षापासून तेवत ठेवला आणि त्या प्रत्येक लढ्यामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये उत्तुंग व्यक्तिमत्व असलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय दिनकर गरुड सर आलेले आहेत आणि ते सध्या कुणबी नोंद सहाय्यक कक्ष परभणी तहसीलमध्ये कार्यरत आहेत. म्हणजे अ, खाजगी तत्वावर ते काम पाहत आहेत बांधवांसाठी निशुल्क आणि सेवा म्हणून हा त्यांचा कार्यक्रम आहे आणि त्याच अनुषंगानं आपल्या राष्ट्रीय इथे आलेले आहेत.
बरोबर, आपल्या समाजात
आणि माझा आज कुणबी नोंदणीच्या संदर्भात अ, मनोज जरांगे पाटलांचा जो आदेश आहे त्यानुसार सर्व कागदपत्र त्यांच्यासाठी त्यांच्याकडे काढण्यासाठी मी देत आहे. तर तुम्ही असंच अ, सरांना भेटा आणि सखोल मार्गदर्शन घ्या आणि मूळ मराठा आणि कुणबी एकच आहोत हा जो जार आहे त्या जारनुसार आपण सर्वजण कुणबी आहोत, आपल्याला सिद्ध करून दाखवायचे. खूप खूप धन्यवाद.
नक्कीच, धन्यवाद. शेवटी सरा बोललेला महत्वाचा मुद्दा, ज्यांची शिंदे समितीमध्ये नोंद आली ते डायरेक्ट कुणबी ऑनलाईन करू शकतात, परंतु ज्यांची नाही आली त्यांची